आलं का बाई? दुबई शहर विमानातून. दुबईत आगमन झाले. या विमानाने आलो. हे सगळे सहयात्री. हे दुबईचं विमानतळ.
ही राहायची रूम. कार्ड स्वाईप केल्याशिवाय रूम उघडत नाही. हा टी व्ही. रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी. मी तुम्हाला आज एक उखाणा घेऊन दाखवणार आहे. तिरंगी झेंड्याला तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, रवींद्र पंतांचं नाव घेते ब्राह्मणकरांची सून, रवींद्र पंतांचं नाव घेते ब्राह्मणकरांची सून. रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी.
रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी. रेतीत गाड्या चालवा पाच हजार रुपये. चला. विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये रन्ये शरण्ये सदा मां प्रपाहि.
खाली कर.
गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तो महाक्षीणदीनः सदा जाड्यवक्त्र विपत्तौ प्रविष्ट प्रणष्टः सदाहं. गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी.
हे पाय
चला, डगर सफर.
नाही का, डेझर्ट सफर.
ते जग हे बघ, चाललेले सगळे पावलं. हे आमच्या ग्रुपचे सगळे, हे सगळे ड्रायव्हर गाड्यांचे. हे बाया गाड्या वाळवत चालतायत.
ये हरियाली कैसे आ गई भैया? डेजर्ट डेजर्ट है ये साइड.
ये वाली हाँ, ये तो लगाई है ना.
आ गई.
प्लांट्स लावले.
आर्टिफिशियल आहे.
आर्टिफिशियल नहीं है, रियल है.
रिअल आहे, फक्त ते पाणी पाणी काय व्यवस्था?
लगाई है. देते हैं, पानी देते हैं बराबर.
नाही, सनसेट गेला तो आमचा गेल्यापेक्षा गेला.
गेले.
आहे आहे, क्लिक कर.
मुरळी.
धूळ बघ इथं.
हा बा ಬಂದಿನ.
जेवणाची तयारी.
पाला खायचा. अच्छा, ते नव्हे, हे खायला आहे काय डिनरला? डिनर डिनर. ही चटणी आहे कसली तरी.
मी घेतो.
ह्यो गोबी आहे, कोबी, गाजर बिजर काय
तुमचं पाची एक डबे दिले असं असं धरतो
काय बटाटा बिटाटा उकडलेलं काय काय दिलं हो. आणि हे चण काय, छोले,
असं इकडे.
चटणी आणि हे पालापाचोळा काय हिरवा.
तुला पकड. तुझा तुझा तुझी कॉफी आहे.
दुबईची शान, जेवायला महान. उंटावरून प्रवास झाला, आता इथे जेवण करायचं. माझे नाव Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा. जेवताना असा प्रोग्राम सुरू आहे.
घेऊ का?
घेतला घेतला, इकडचा घेतला, इकडचा घ्यायचा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझा व्हिडिओ कुठे गेला हे मला कळलं पाहिजे. माझ्या हातावर मेहंदी काढते ती. काय ग तुझं नाव? बेला.
चल ना इकडे बघून.
असं इकडे बघून चालता येईल.
काय होणार नाही. चल चल पटापट ये वर. <laughs> ये वरती ये मोकळ्याच्या चल. हा. ये चल चल फोटो घे पण चल ना.
मागे नको, मागे जाल.
काय नाही का, पडलं तरी काय होत नाही का. चल ना इकडे बघ, मला घे त्याच्यात तर मला मला खाणार तसं चालू ठेव कॅमेरा चालू.
हळू.
ती आली पाहिजे, मी आलो पाहिजे.
हो. आले रेती बी आले, तुम्ही बी आले. होय, ते आपले नाही आहे. हा, हे काय, हे काय आहे पण पक्षी आहे. बर.
हां, काढला व्हिडिओ सुरू केलाय.
स्वेटर बॅग ह्याच्यात बॅगेत
बघूया, लागलं तर घालायचं.
गरज पडेल तेव्हा घाला. सहन होण्यासारखं.
हात वर करा. या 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 या. किती फोटो फिरत आहे? होय,
असं करा असं. हे युट्यूब वर टाकतो. ही जोडी आहे ना पाठीमागची, ते सगळं काय काय करतो शूटिंग.
हे झूम करता येत नाही काय व्हिडिओचं?
पुण्याचे.
उंटावलीमधले उंट वेगळेच आहेत.
संपलं बा, एवढंच आहे होय? होय, एवढंच आहे, मजा आहे की.
लेह लद्दाखचे त्या
बस झालं.
होय.
आईला एवढ्या लांब जाऊन आली.
आईला एवढं लांब ना कसं काय व्हायचं का?
हे लांबची सफर आहे.
बसताना बघूया काय होते.
विमान पण घ्या की.
उंट तुमचं जरा लपा लागले राव. उंट तिकडे आहे बघ, लाजा लागले. आहे आहे आहे, थांब.
उंटावरून निघाली वरात. आहे ना?
हां, थांबा, आपण जाय मीना.
दोरीत पाय अडकला पाठीमागच्या उंटाला. अरे ते जोडलेलेच आहेत काय एकमेकाला उंट?
हं, बैठ बैठ या.
नाही नाही, मला ते आधीच त्रास होतोय.
ही माझ्यावरती आला राव.
मागे थोडं
आवाज केला.
बस. चालेल.